रायगड मित्र दिवाळी अंकाचे शानदार प्रकाशन. शेकाप नेत्या चित्रलेखा नृपाल पाटील यांनी केले कौतुक. रायगड OV news, Bhakarwad. जीवन पाटील. अलिबाग तालुक्यातील वाघरण येथून प्रसिद्ध होणाऱ्या रायगड मित्र दिवाळी अंक 2025 चे शानदार प्रकाशन शेकापच्या महाराष्ट्र राज्य प्रवक्त्या, राज्य सोशल मीडिया सेल चित्रलेखा नृपाल पाटील तथा चिवताई यांच्या हस्ते 20 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता प्रकाशन करण्यात आले. यावेळी आध्यात्मिक, सामाजिक, वैद्यकीय, क्रीडा, वकिली क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. रायगड मित्र दिवाळी अंकाचे यंदा 16वे वर्ष सलग प्रकाशन करीत 17व्या वर्षात पदार्पण करताना अनेकांनी प्रशंसा केली. यावेळी वाघरण गावातील रायगड भूषण पत्रकार आणि रायगड मित्र दिवाळी अंकाचे मालक संपादक दीपक यशवंत पाटील यांचे चित्रलेखा पाटील यांनी कौतुक केले. साहित्यकला, मनोरंजन आणि प्रबोधनयुक्त दिवाळी अंकाचे प्रकाशन करताना प्रकाशक क्षितिज पाटील, सहप्रकाशन राजेंद्र पाटील, उपसंपादक श्रीकांत पाटील, सहसंपादक उदय पाटील, निरीक्षक तुकाराम पाटील, जिल्हा प्रमुख पत्रकार जीवन पाटील, भारत भूषण पत्रकार अँड जीविता पाटील, जाहिरात प्रतिनिधी मुरलीधर पाटील यांच्यासह संघटक रुपेश पाटील, पेढांबे ग्राप सदस्य अनिल पाटील, अजित पाटील, ललिता पाटील, ॲड. प्रणाली पाटील, सरपंच राजेंद्र पाटील, संजया पाटील, विवेक पाटील, संजय पाटील, प्रमोद पाटील, डॉ. कृष्णकांत पाटील, अशोक पाटील, मनोहर पाटील इत्यादी अनेक जण उपस्थित होते. शेवटी उपस्थितांना संपादक दीपक पाटील यांनी धन्यवाद दिले.
आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल, सदैव आपल्यासोबत. रायगड ओवी न्यूज चॅनल नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.